नमस्कार मित्रांनो, जेवण चालू आहे, या जेवाय.
आबजा.
झालं यांचं, यांनी श्रावणी सोडली बरं का. हो का, ही असं दिलत कॅरी बॅग मध्ये पापड्या बिपड्या डबा दिलाय. हो का, हे एक भाजी थोडीशी रबरबीत होती फ्लावरची आणि शिपूची भाजी, चपात्या ही बांधून दिलते. ही बाटली दिली तिनंच. अगं नको म्हणलं, बाटली माझ्याकडे होती पहिले, अण्णांनी दिली बारकी आहे म्हणली, ही दिली तिने बाटली.
आता ते आता तिचा डबा कवा द्यायचा?
आता काय डबा घेऊन जायचं तिच्या गावाला मग उस्मानाबादला पुन्हा.
होय,
इथं हायवे कडेला बसलोय जेवायला. पान देऊ पी. झोपलं नाही बघा आणू म्हणलं आधी जेवावा आणि पुन्हा हिला झोपवावा म्हणलं, थोडा वेळ इथं बसावा. झाड पण चांगलं गार आहे हायवेच्या कडेला. तुमचं बरं पटवा
चालू आहे माझं जेवण.
करा की मग. ही धरा तुम्हाला बिसलेरी, बिसलेरी बी घेतली पाणी कमी पड म्हणून. काल काय केलं कुठं पाणी दिसल तिथनं घरात ना पाणी ती बाटली बरोबर घेत होती सारखं. पण आज काय नाही बघा, आज पहिल्यांदा बिसलेरी घेतली. या जेवण करायला कुरवड्या पापड्या शेपूची भाजी
आण्या गप क्या आण्या
भात दिलाय थोडा.
आण्या मातीच खेळतोय.
आणू गप्पी
गप आणू
टाकतील ताटा बिटा हाताचा पुसाच हात.
पोसात कशी बघतीय.
तिथं शेजारी बघा कोणतरी माणसं चांगली फुलझर भरून जेवाय बसली होती, आता गेली बघा उठून. चांगली पाच सहा बाया पुन्हा दोन चार माणसं होती.
नगरची होती.
ती चालली आपल्या तकडच पंढरपूरला,
आपण चाललो इकडं आणि ते चालले ते आपल्या इकडं.
पंढरपूरला.
उलटाच खेळ झाला या.
हम्म इकडं कुठला देव देव करून आली, पंढरपूरला चाललोय म्हणजे आता. बाटली पडल. अनु काय नाही पापड्या तेवढ्या खाती बघा. अनुला काय खायला आवडणार, छान लागते त्या पापड्या आहे ना गाणं. आणि कॅरी बॅगीत बांधून दिल्यामुळे मऊ बिऊ काय झालं नाही, तर शेदाळ्या नव्हत्या. नाहीतर आज कुठं तर हॉटेलवरच जेवायची वेळ होती, मग बांधून दिलं नसतं तर, आहे का नाही.
त्याला काय
नकोच म्हणतो ह्याने सुद्धा बांधून घेऊन नको काय घेऊन नको म्हणतो. पण मैत्रीण होती पण परक्यागत वाटलं नाही का नाही
नाही नाही, चांगली माणसं होती.
होती का नाही.
आणू गप की आणू. अगं माती काय कधी खेळली नाही का?
जेवताना खेळते आहे का नाही, जेवण झाल्यावर खेळ पुन्हा काय खेळायचं.
खाता आपण ढिली पडू नको.
हम्म. अबे इष्टी गेली.
का करू मग?
काय करते ती मग इष्टीला?
पोट भरून खा, नको लागत खाऊ नको.
राहिलंय आता माझं.
ए आणि
गपकी राहण्या.
सारखं बघा मातीत खेळतोय हात बघा मातीकडे जातोय त्याचा.
बघा ना होत ती दाव. ही मेहंदी कोणी काढली? शेटफळ मध्ये काढले बघा आईच्या इथे मेहंदी रात्री. कोण शिल्लक होता भावाच्या लग्नातला, ते रंगला बी नाही, नुसतं फिकट फिकट झाले. मेहंदी दाव तिकडं, मेहंदी दाव. हो का फिकट फिकट झालंय नुसतं, रंगलं बी नाही, मातीगत कलर आलाय नुसता.
आणि बरं लय आगावपणा करतोय.
हम्म. त्याला आगावपणाला काय विकत घ्यायचा आहे ना आणून. आगावपणा त्याच्या अंगात ठसून ठसून भरलाय. एक दगड एक दगड घाण कशाला बी हात लावायचं नसतं रस्ते जायला.
आलो गा पानू, नाटकच करते पुरगी एकलं ही.
जेवाय बसले. शांत बस की बाय का
काय समजावलेलं ही काय कळनाच.
हट्टी आहे व.
एवढा हट्टीपणा असतो काय
ते जास्त केल्यावर रडल एखाद्या दिवशी.
सार तिला खायला बी नग म्हणतोय.
चपा खाते का?
चॉकलेट देऊ, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
नाही तर बस.
खाणार तर बस. माती जर टाकली तर बघत्यात.
तुम्ही खावा पोट भरून, सगळं संपवा. चपाती घेते मला मारते का?
रस्ता नुसता भरा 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 वाहतोय.
हम्म. भरा भरा रस्ता वाचतोय. काय का असं ना चालत जी आली अंग असं मला घरी सुद्धा असं जड जड वाटायचं, उठा बसा हलकच पडलं बघा ते चालून चालून.
आता स
रात्री तर एवढा कटाळा आलता मला, झोपा लागलेली सकाळी नाही, उठाय सकाळ कळना.
आता आज कुठं राहील?
आज आता कुठं राहायचं बघा.
आणू गप की अगं, काय दगड हाणला बघ पुरी मला.
म्हणून हे दगड हाणते काय? आगावच आहे मग बरीच.
कशी करते बघ सारखी त्या बरा गेला हाय करते.
पप्पाला दगड हाणते. हम्म दगड हाणते पप्पाला. वाहन वाचते वाचते भरा भरा भरा. झेंडा लावून लावून लोक देवाला चालले. चालू आहे बघा असं जेवण. भरपूर दिलंय अजून, सरत नाही. उरतय पापड्या इथं थोड्या. आता
संपव आता कशाला त्याला वागवा वज लागते त्याच पुन्हा.
स्वतःच आहे.
संध्याकाळी घ्या, तुला घ्या अजून संध्याकाळी जेव हॉटेलवर कुठं तर.
आणू बिनू खायला राहू द्या की, राहिलं तर पापड्या इथं.
उठ की आता झालं जेवण, आता उठायचंय का नाही?
उठायचं यार, कॉपी खाली ठेवते. चला बसू द्या जरासं,
आणि आज जाऊ नको कुठं अन्य थांब्या खडा गेला.
जरा बसू द्या.
बस बस. कसलं मोठं झाड आहे, कशा झाड आहे कोणा
पिंपळणीच आहे, पिंपळाचं झाड आहे.
जेवलो बघा दोस्तानो, श्रावणी सोडली, जबरदस्त फुल जेवण झालं.
ती बॅग घ्या.
आता उद्या सकाळपर्यंत टेन्शन नाही.
हम्म ती बाटली ठेवली नाही बॅगेत.
ठीक आहे पाणी बिणी जरा आणो आणो. आता मातीत हात भरवू नको हो, मातीत आता अजिबात हात भरवू नको.
ध्यान राखा तिला, पळल रस्त्यावर.
नाही आणू माझी शान आहे की बाय माझी, या या ग बाय या.
जाऊया, थांबा जरा दोन मिनिटं बसूया.
पाच थांब जरा दोन मिनिट. आता जेवली जेवली लागेल लगेच चालाय ना जरा जरा विश्रांती घेऊया.
माझं पाय दुखायलाच आहे,
हा
पाय दुखायलाच आहे.
मला जरा विश्रांती घेऊ द्या, करतो करेक्ट कार्यक्रम.
कोणाचा नका कार्यक्रम कराय, आपला झालाय बा झाला.
बाळासाहेब म्हणत होतो ग. हा हा हा
आपला कार्यक्रम बरोबर केला या.
करू दे आता, लय मनात आलाय ना तसलं.
नाही तर नाही तर कसं आपोआप येतंय मनात. बॅग वडायला लागली मातीत मध्ये.
आणू का की आणू, पण भारी वाटतंय का सावलीला.
होय होय, पिंपळाचं झाड आहे.
माझ्या डोक्यात होता एक झोप काढायची,
सीसीटीव्ही बसवलाय झाडावर.
झोप काढायची डोक्यात होतं, पण हायवे कडे नग वाटतं इकडं. ये पडवायची आपल्याला कोणतरी येऊन.
ह्या वाटतंय.
जाऊया असं आज.
हा
आज जाऊया जरा
नको बर चल थोडं बर चालू आहे जरा थोडं, आणि पुन्हा झाड बघून झोपूया.
वस्ती बघून थांबू शेड बीड मध्ये कोणा.
चल जरा थोडं बरं झोपाय ना ग, झोपाय चल बघू नको, चल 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 चल.